शेतकरी मित्रांनो, आज आम्ही आहोत नंद्याळ येथे आणि माझ्यासोबत आहेत प्रगतशील शेतकरी कुटुंब बाळकृष्ण आंबीलढोके सर आणि माझ्यासोबत आहेत मॅडम सुनीता आंबीलढोके. प्रगतशील शेतकरी, आज कागल तालुक्यातले खूप चांगलं नावाजलेले शेतकरी आणि यांनी आज आपले वेस्टीजचे प्रोडक्ट्स वापरून व गहू या पिकावर खूप सुंदर असा रिझल्ट घेतलेला आहे आणि त्या संदर्भात आज आपण भेटायला आलेलो आहोत. तर सर, काय मार्गदर्शन करा शेतकऱ्यांना आणि कुठली कुठली खतं वापरले तुम्ही वेस्टीजची आणि तुम्हाला आलेला रिझल्ट कसा आहे?
मी पहिल्यांदा 23 नोव्हेंबरला हे मशीननं टोकन केल्यानंतर, गव्हाचं टोकन केल्यानंतर मी उगवण झाल्यानंतर ह्युमिक आणि 82 पहिल्यांदा मी अळवणी केलेली आहे 15 दिवसानं.
15 दिवसांनी.
बर.
त्यानंतर मी ॲग्री गोल्ड, ह्युमिक आणि 82 ह्याच्या 2 फवारण्या घेतलेल्या आहेत.
गोल्ड, ह्युमिक आणि बर.
आणि ज्यावेळी माझं गव्हाचं पीक फुलोऱ्यावर आलं त्यावेळी मॉस आणि 82 आणि नॅनोटेक याचा एक वेळ मी फवारणी घेतलेली आहे.
हां, फवारणी घेतली. बरं, म्हणजे टोटल हां
आणि त्यानंतर टोटल 3 फवारण्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर 3 फवारणीत आलेला हा अतिशय चांगला रिझल्ट आहे.
रिझल्ट बघून खुश आहात?
रिझल्ट बघून एकदम खुश आहे.
रिझल्टच्या बाबतीत काय सांगाल? उंची, फुटवे आणि त्याची ओंबीची साईज कशी वाटते तुम्हाला?
रिझल्ट तरी काय आता सांगायची गरज नाही, पिकावरूनच तुम्ही प्रत्यक्षात दिसतंय, मी सांगण्यात काय अर्थ नाही.
प्रत्यक्षात दिसतंय.
पीकच माझं सांगतंय की रिझल्ट कसा आहे तुम्हीच सांगा.
रिझल्ट,
येस.
पीकच सांगा लागले. फुटवे पण आता टोकन मशीननं टोकनलं तर साहेब त्यावेळी 3-4 3-4 असं बियाणं योग्य मापात, योग्य म्हणजे अंतरावर असे टोकन पद्धतीने केलेले आहे आणि फुटवं एक नंबर चांगला झालेला आहे.
रिझल्ट पुढ्यात आहे. अंतरावर
आणि उंची आणि सेम साईज, प्लॉटची सगळी साईज कशी आहे?
उंची सेम साईज प्लॉट एक सेम
सेम आहे,
एकसारखा
साईज आहे,
सेम साईजचा प्लॉट.
असा प्लॉट आहे.
प्लॉट आहे.
सुनीता मॅडम, तुम्ही इतर शेतकरी, महिला शेतकऱ्यांना काय मार्गदर्शन कराल की खरोखर सेंद्रिय शेती किती गरजेची आहे?
सेंद्रिय शेती ही आता तसं पाहायला गेलं तर काळाची गरज आहे, पण लोक त्याच्या मानानं त्याच्याकडे दुर्लक्ष करायला लागल्यात. जर आपलं कुटुंब जर हे निरोगी आणि समृद्ध जर राहायचं असलं तर तुम्हाला सेंद्रिय शेती सोबतच हे वेस्टेज प्रोडक्ट वापरून जर आपण प्रगतीच्या मार्गाकडे जर गेला तर आपण आर्थिकदृष्ट्या पण स्थिर राहू आणि तुमचं ह्या खाऊ जमीन पण सुपीक राहील आणि तुमचं आरोग्य पण चांगलं राहील.
जमीन पण
असं तीन गोष्टी यातनं साध्य होणार आहेत
बरोबर बरोबर.
या तुमच्या ह्याच्यामुळं, प्रोडक्टमुळं, ह्या वेस्टेजच्या प्रोडक्टमुळं
पूर्ण खुश आहे.
प्रोडक्ट वापरून तुम्ही दोघं खुश आहात?
अहो पूर्ण सेंद्रियच आहे.
आम्ही खुश आहे.
बरोबर.
पूर्ण सेंद्रिय त्याच्यामुळं.
तुमचा आहे साहेब मार्कच याच्यावर आहेत सेंद्रिय, त्याच्यामुळे सेंद्रिय असल्यामुळं मुळातच आम्ही सेंद्रिय, कारण का 2015 पासून मी या सेंद्रिय शेतीतच गुंतलेला आहे.
मला सांगा, तुमच्याकडे बऱ्याच कंपन्या पण येऊन गेल्या असतील बाहेरच्या मार्केटच्या.
बऱ्याचशा बाहेरच्या मला बऱ्याचशा कंपन्या अशा येऊन गेलेल्या आहेत.
हा,
मी कुठल्याही कंपनीचं हे म्हणजे प्रोडक्ट एकही वापरलेलं
एक.
वापरलेलं नाही.
नाही.
बरोबर. म्हणजे प्रोडक्ट ज्यावेळी ते बघतील स्वतः आमच्या शेतामध्ये, त्यावेळी निघून गेलेले आहे.
बघतील त्यावेळी स्वतः. शेतातच माझं प्रोडक्ट आहे.
बरं. तर खरोखर शेतकरी मित्रांनो, जर कमी खर्चामध्ये चांगलं उत्पादन, जमीन वाचवायचं असेल, परिवार जर सुखी ठेवायचा असेल आणि परिवारचं आरोग्य जर टिकवायचं असेल तर सेंद्रिय शेती खरोखरच काळाची गरज आहे.
चांगलं उत्पादन घ्यायचं, जमीन काळाची गरज आहे.
आणि माझं कळकळीचं तळमळीचं विनंती आहे प्रत्येक शेतकरी बांधवाला, जमीन तेवढी सेंद्रिय शेती करणं गरजेचंच आहे आणि त्याच्यासोबत वेस्टीज नक्कीच वापरायला विसरू नका.
वेस्टेज.
इथंच थांबूया. तुम्ही आलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. धन्यवाद.